नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा उद्देश काय आहे तुम्ही थंबनेल पाहून समजूनच गेला असताल. त्यानंतर आज आपण पशुसंवर्धन विभागामार्फत देण्यात येणाऱ्या शेळ्या व मेंढ्या तसेच गाय म्हशी यांविषयी डॉक्युमेंट तुम्ही अपलोड केलेले आहेत, त्यामध्ये काही डॉक्युमेंट अपलोड त्रुटी असे मेसेज आलेले आहेत, त्यांसाठी हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ त्यांनी शेवटपर्यंत पहा आणि काय करायचे आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये तसेच या फोटोमध्ये तुम्हाला सर्व माहिती दिसून येत आहे. त्याप्रकारे तुम्ही तुमचे डॉक्युमेंट पुन्हा अपलोड करून या योजनेसाठी पात्र होऊ शकता. तर चला पाहूया व्हिडिओमध्ये कोणकोणत्या तारखा आहेत येथे डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर यामध्ये पशुसंवर्धन विभागामार्फत नाविन्यपूर्ण योजना 2025 करिता ऑनलाईन अर्ज मुदत मधून निवड झालेल्या लाभार्थ्यांना आवश्यक कागदपत्रे ah.mahabms.com या संकेतस्थळावर अपलोड करण्यासाठी SMSद्वारे सूचना देण्यात आली होती. तर कागदपत्रे अपलोड केल्यानंतर त्रुटी पूर्ततेसाठी SMS आलेल्या लाभार्थ्यांनी आपल्या कागदपत्रातील त्रुटीची पूर्तता 1 जुलै 2025 ते 3 जुलै 2025 या कालावधीत करावी. जर तुम्ही या कालावधीत नाही केली तर या कालावधीनंतर कागदपत्रे स्वीकारली जाणार नाहीत. आणि तुम्ही या खालच्या तक्त्यामध्ये पाहू शकता की लाभार्थीमार्फत कागदपत्रातील त्रुटी पूर्तता 1 जुलै 2025 ते 3 जुलै 2025पर्यंत स्वीकारण्यात येणार आहे. त्यानंतर कागदपत्रे अंतिम पडताळणी केली जाणार आहे, ती म्हणजे 4 जुलै 2025 ते 6 जुलै 2025 या दरम्यान ही अंतिम पडताळणी केली जाणार आहे. त्यासाठी अजून एक दिवस राखीव पद्धतीने ठेवण्यात आलेला आहे, तो म्हणजे 7 जुलै 2025. आणि यानंतर अंतिम लाभार्थी पात्रता यादी तयार होणार आहे. ती यादी 8 जुलै 2025ला लाभार्थ्यांना मॅसेजद्वारे तसेच तुमच्या तहसील कार्यालयासमोर ही यादी लावण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की जा. तर चला भेटूया असेच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.